नमस्कार. शिवाजी विद्यापीठाच्या मास कम्युनिकेशन विभागामध्ये BA film making हा 3 वर्षाचा पूर्ण वेळ अभ्यासक्रम चालतो. या अभ्यासक्रमाच्या वतीनं येत्या 27 फेब्रुवारीपासून 2 दिवसांचा स्पार्क फिल्म फेस्टिवल आयोजित केलेला आहे. या फेस्टिवलचं वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये कोल्हापूरचे सुपुत्र असणारे 9 फिल्म मेकर आहेत की ज्यांनी राष्ट्रीय स्तरावर किंवा फिल्मफेअर असे पुरस्कार मिळवलेले आहेत. या पुरस्कार प्राप्त 10 वेगवेगळ्या कलाकृती 2 दिवसामध्ये कोल्हापुरात शिवाजी विद्यापीठात सर्वांसमोर सादर केल्या जाणार आहेत. त्यांच्या शॉर्ट फिल्म्स आणि डॉक्युमेंटरीजवर पुन्हा दिग्दर्शकांसोबत प्रेक्षकांचा संवादही आयोजित केलेला आहे. त्यामुळं या कोल्हापूरच्या 9 सुपुत्रांच्या 10 वेगवेगळ्या कलाकृती पाहण्यासाठी आपण 27 आणि 28 फेब्रुवारी रोजी शिवाजी विद्यापीठामध्ये जरूर उपस्थित राहावं. मी BA film मेकिंगचा कोऑर्डिनेटर या नात्यानं आपल्या सर्वांना पुनश्च एकदा विनंती करतो की आपण या संधीचा जरूर लाभ घ्यावा. धन्यवाद.